सर्व भक्तजनास सप्रेम अभिवादन. रविवारच्या भक्ती उपासनेत सर्व मंडळीला उपासना संगीतातील भक्तिगीतं सहजपणे गाता यावीत या हेतूनं त्यांचं संघटन करून समूह स्वरात ऐकवण्याचा आमचा प्रयत्न बऱ्याच अंशी सफल होत आहे आणि यासाठी ईश्वराला धन्यवाद. उपासना संगीतातील सर्व गीतांच्या चाली मंडळीला अवगत असायला हव्यात या प्रयत्नासाठी आपल्या सहकार्याची निश्चितच गरज आहे. आपल्यालाही या अभियानात सहभागी होण्यासाठी सहर्ष निमंत्रण आहे. येशूने म्हटले, ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवील आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हाला आठवण करून देईल. तो सत्याचा आत्मा येईल तेव्हा तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला कळवील. उपासना संगीत क्रमांक 159 वरील गीतात कवयित्री हेफसीबा पी. ब्रूस परमेश्वरावरील भावात एकाग्रतेनं आपलं चित्त लावून जीवनात तो कसा आपला वाटाड्या आहे हे सांगताना आपल्या काव्यात म्हणतात, दिव्य आत्म्या वाटाड्या, घरी वाट दावाया, यात्रेकरी भक्तांसी तू रानात पाळीसी. अर्थभरीत असं हे समूहगीत ऐकूयात brother Deshpande memorial church, Pune येथील गानवृंदाच्या आवाजात ऐकूया.
आपल्या चर्च क्वायर किंवा गानवृंदाला या उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रेरणा प्राप्त असेल तर या अभियानाशी या क्रमांकांवर संपर्क जरूर साधा.